बदल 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 सोडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम सब हम सब हम होने का काम नहीं. हम सब हम सब हम
दिव्यांग होने का कम नहीं, दिव्यांग होने का कम नहीं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर.
सकल दिव्यांग संघटना Maharashtra राज्य नांदेडच्या वतीने आज संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये एक हजार रुपयाची वाढ केल्यामुळे राज्य शासनाचे आभार म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून आज फटाक्याची आतिषबाजी करून एकमेकाला आम्ही अ, पेढे भरवले आहेत. याचं एकमेव मुख्य कारण म्हणजे अ, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब हे नांदेडला आले होते. आम्ही शेकडो दिव्या- दिव्यांगांनी त्यांना घेरावाचा अ, इशारा दिला होता, परंतु पोलीस प्रशासनाने आम्हाला शिष्टमंडळाची जवळजवळ एक वीस शिष्टमंडळाची भेट घडवून आणली होती. आम्ही त्यांना मागणी केली होती संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन अ, वाढवण्यात यावं आणि दरमहा करण्यात यावं. तर अजित पवार दादांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या अ, पावसाळ्या अधिवेशनामध्ये आम्ही हा विषय हे करेल. त्यानंतर पालकमंत्री तथा दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष अतुलजी सावे साहेब यांना सुद्धा आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भेटून चर्चा केली आणि ही मागणी केली होती की अ, मानधनामध्ये वाढ व्हावं. यासह पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजीपासून नांदेड शहर तथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये माजी मुख्यमंत्री तथा आमदार खासदार यांच्या घरावर अर्धनग्न अवस्थेत भीक मागू आंदोलन करून आम्ही त्यांचे लक्ष वेधलं आणि आमच्या मागण्या या शा- शासन दरबारी त्यांनी मांडाव्या, अधिवेशनात प्रश्न उपस्थित करावा म्हणून आम्ही एक अ, हे केलं होतं. त्याच अनुषंगाने माननीय अ, अ, अतुलजी सावे साहेबांनी परवाच्याच दिवशी अ, अधिवेशनामध्ये अशी घोषणा केली की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतल्या मानधनामध्ये दिव्यांगासाठी एक हजार रुपयाची त्यांनी वाढ केली. यामुळे आम्ही सकल दिव्यांग संघटना Maharashtra राज्य नांदेडच्या वतीने राज्य शासनाचे दोन्ही उपमुख्यमंत्री तथा तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अ, पालकमंत्री नांदेड जिल्ह्याचे आणि दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष अतुलजी सावे साहेब यांचा आम्ही अ, सकल दिव्यांग संघटना Maharashtra राज्य नांदेडच्या वतीने आभार मानतो.